सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघवसोबत जाण्यासाठी कृष्णा ही तिच्या बेडरूममध्ये मेकअप करत असते. तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि म्हणतो की किती वेळ? तर कृष्णा म्हणते की अरे हो लंबू, झालं झालं. राघव म्हणतो की इतक्या वेळात तर मी दहा वेळा आवरून आलो असतो. कृष्णा म्हणते की अरे तुमच्या जेंटचं काय आवरायचं असतं? कृष्णा म्हणते की आमच्या बायकांचं तसं नसतं ना, आम्हाला सगळं काही मेंटेन करावं लागतं. कृष्णा म्हणते की आम्हाला सगळ्याचा मेकअप करायचा असतो, केसांचा मेकअप, डोळ्यांचा मेकअप, कानांचा मेकअप, ओठांचा मेकअप. तर राघव म्हणतो की बस झालं बस. तेव्हा आता कृष्णा म्हणते की तुला कळलंय तर मग विचारतो कशाला? तर राघव म्हणतो की अगं आपल्याला उशीर झालाय म्हणून मी विचारतोय. राघव म्हणतो की आता तू रेडी कशी झालीस याची जर तू प्रोसिजर सांगत बसली ना तर अजून एक एक तास लेट होईल. राघव म्हणतो की तसंही मला शॉपिंगला जाण्याचा अजिबात मूड नाहीये. कृष्णा म्हणते की ते दिसतंय तुझ्या तोंडावरून. कृष्णा म्हणते की आता इथे उभा राहून विचारण्यात काय वेळ घालवतोय, चल आता उशीर होतोय असे म्हणत आता हळूहळू पळत पळत कृष्णा ही बाहेर जाते. तर राघव कृष्णा पाठीमागे जातो. त्याच वेळेस आता दरवाजाच्या आड बाजूला उभा राहून मधू ही राघव आणि कृष्णाकडे बघते. राघव आणि कृष्णा गेल्यानंतर ताबडतोब मधू इकडे शकुंतलाला कॉल करते आणि सांगते की राघव आणि कृष्णा आत्ताच बाहेर पडलेत. शकुंतला म्हणते की ते बाहेर पडले तर त्यांचा पाठलाग करा, ती जर सिंधू असेल ना तर काहीही करून ती तिच्या आत्याला भेटायला हॉस्पिटलमध्ये जाईलच. शकुंतलाजी म्हणते की मैना राणी, आम्हाला तर थोडंसं वेगळंच वाटतंय. बघा ना, कृष्णा चार दिवस गायब होती, ती कुठे होती हे देखील अजून कळालेलं नाहीये. शकुंतला म्हणते की ती कृष्णा चार दिवस कुठे गायब होती आणि त्यानंतर पिंकी कशी आली आणि ती कृष्णा गायब झाली आणि राघवने त्या कृष्णाची डी एन ए टेस्ट कशी केली, हे सगळं काय घडलं याचा तुम्ही विचार केलाय का? शकुंतला म्हणते की या सगळ्याचा परस्पर काही संबंध तर नसेल ना? मधू म्हणते की ते मला माहीत नाही, पण थोड्या वेळानंतर आपल्याला सगळं काही कळेल. मधू म्हणते की पण आपण जर पाठलाग करत असताना पकडलो गेलो तर? तर शकुंतला म्हणते की मग नका करू पाठलाग आणि तुमची कृष्णा आणि तुमची सिंधू तुमच्याच पाशी राहू द्या. मधू म्हणते की अहो ते तर शक्यच नाहीये. तर शकुंतला म्हणते की मग आम्ही सांगतो ते करा असे म्हणत आता गुपचूप कानात आता शकुंतला राणीला प्लान सांगते. इकडे आता राघव आणि कृष्णा शॉपिंग करून एका कॅफेमध्ये येतात आणि टेबलवर बसतात. तेवढ्यात आता कृष्णा म्हणते की ए लंबू, आपण इथे कशाला आलो? अरे मला अजून शॉपिंग करायची होती. राघव म्हणतो की मला खूप भूक लागली, तेव्हा आपण काहीतरी खाऊ, ये बस कृष्णा असे म्हणत राघव आता कृष्णाला देखील तिथे बसवतो.
आता मधू त्यांच्या पाठीमागून गॉगल लावून आता बॅग घेऊन त्याच कॅफेमध्ये त्यांचा पाठलाग करत आलेली असते आणि राघव आणि कृष्णाच्या पाठीमागच्या टेबलवरच मधू आता बसलेली असते. तेव्हा आता कृष्णा आपल्याला काय ऑर्डर मागायची यासाठी सगळं वाचू लागते. मसाला डोसा, पेपर डोसा, ओनियन उत्तप्पा हे सगळं आता कृष्णा वाचत असते. त्यानंतर कृष्णा वाचत म्हणते की पाणीपुरी, समोसा, वडापाव. तर आता कृष्णा वाचत असते आणि राघव हा कृष्णाकडे एकटक नजरेने बघत असतो. तेव्हा कृष्णा म्हणते की अरे लंबू, माझ्याकडे असा काय बघतोयस? तो सर्व प्रकार बघून आता मधू तिथूनच आता शकुंतलाला कॉल करते आणि म्हणते की राघव आणि कृष्णा एका रेस्टॉरंटमध्ये आले. तर आता शकुंतला म्हणते की बोला, पुढचं काय अपडेट आहे? मधू म्हणते की ते शॉपिंगला गेले होते, कारण त्यांच्याकडे शॉपिंगच्या बॅगसुद्धा आहेत. इकडे आता राघव कृष्णाला म्हणतो की कृष्णा, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, देशील ना? कृष्णा म्हणते की नाही देणार. तर आता राघव रागाने कृष्णाकडे बघतो. तेव्हा हसतच कृष्णा म्हणते की अरे लंबू, देईल मी उत्तर, विचार तुला काय विचारायचं ते. तेव्हा राघव कृष्णाकडे बघत म्हणतो की इतक्या दिवस तू कुठे होतीस? तर आता कृष्णा राघवकडे बघत म्हणते झालं का, अटकली का तुझी तिची तिथे पुन्हा येऊन कॅसेट? कृष्णा म्हणते की अरे आपल्या प्रेस्टीजने त्या पिंकीने तुला सांगितलं ना की तुला आपल्यासोबत मॅरेज करायचं होतं, तेव्हा तुझी पिंकीला परीक्षा बघायची होती, म्हणून आपण एक्झिट केला आणि तिने एंट्री केला. इकडे आता मधू म्हणते की शकुंतलाचे मी आता फोन ठेवते, तुम्हाला नंतर कॉल करील. मधू आता फोन ठेवून राघव आणि कृष्णाचे बोलणे ऐकू लागते. इकडे आता कृष्णा म्हणते की हे बघ लंबू, आपण आता याचं रेकॉर्डिंगच करून ठेवते, म्हणजे जेव्हा तुला हा प्रश्न पडेल ना तेव्हा तू रेकॉर्डिंग उघडायचं आणि ऑन करायचं. त्यानंतर आता राघव कृष्णाला म्हणतो की कृष्णा, तू आणि तुझी प्रेस्टीची पिंकी तुम्ही दोघी माझ्यापासून काहीतरी लपवताय असे मला का वाटतंय? तेव्हा आता कृष्णा म्हणते की लंबू, अरे मी आता कुठल्या देवाची तुला शपथ घेऊन सांगू? राघव म्हणतो की शपथ घेऊ नकोस, फक्त मला जे काही आहे ते सगळं खरं खरं सांग. तेवढ्यात आता वेटर तिथे येतो आणि आता लगेचच वेटर आल्यानंतर कृष्णा ऑर्डर देते की पिझ्झा, बर्गर आणि सँडविच. वेटर जाऊ लागतो. तेवढ्यात कृष्णा वेटरला थांबवते आणि म्हणते की ए दोन मँगो ज्यूस आणा. तेव्हा वेटर म्हणतो ठीक आहे मॅडम. कृष्णा म्हणते की ए लंबू, पण तू असा बसला काय, तुझ्यासाठी काहीतरी ऑर्डर कर ना. तेव्हा राघव बुचकळ्यात पडतो आणि म्हणतो की आत्ताच तर तू ऑर्डर केली ना. कृष्णा म्हणते की ए ते तर आपल्यासाठी आहे, आपल्याला सॉलिड भूक लागली. राघव म्हणतो की एवढं सगळं तुझ्यासाठी आणि एवढी भूक लागली का? तर कृष्णा म्हणते हो मग. राघव म्हणतो की म्हणजे हे सगळं तू एकटीने खाणार आहे का? तेव्हा उठून उभा राहत मोठ्याने कृष्णा म्हणते काय झालं? खुर्चीवर उभा राहत आता कृष्णा म्हणते की लंबू, तुझा काय प्रॉब्लेम आहे तो आपल्याला काही कळत नाही. आपल्याला भूक लागली म्हणून आपण ऑर्डर करून मागवलं तर तुझं काय जातं त्यात? तेव्हा आता तेथे बसलेले सगळी लोक आता कृष्णा आणि राघवकडे बघू लागते.
कृष्णा म्हणते की एक तर आपल्याला शॉपिंग करायची होती पण तो आपल्याला इथे घेऊन आलाय आणि आता आपल्याला भूक लागली तर आपण ऑर्डर केली तर तो आपल्यालाच डवसतोय. कृष्णा म्हणते की इथे तो आपल्यालाच आपला मॅनर्स दाखवतो. तेव्हा राघव म्हणतो की शांत हो, मी फक्त तुला शेअर करायचं सांगितलं. कृष्णा म्हणते की आपल्याला नाही आवडत कोणासोबत शेअर करायला, आपल्याला आपला खाना असा स्वतःसाठीच पाहिजे. कृष्णा म्हणते की आपल्याला आप फक्त एकटीनेच खायला आवडतं. हे तुला पैशाचा काही प्रॉब्लेम आहे का लंबू? कृष्णा म्हणते की जर तुला पैशाचा प्रॉब्लेम असेल तर आपल्या पैशातून पैसे कट करून घे. राघव म्हणतो की अगं एक मिनिट, एक तर तू एवढी मोठी ऑर्डर केली तेव्हा माझ्या मनात विचार आला की ही एवढी मोठी ऑर्डर तू एकटी कसं संपवशील म्हणून मी तुला बोललो. कृष्णा म्हणते की अरे पण लागली ना आता आपल्याला भूक, मग मी मागवलं, तू तुझं तुझं मागून खा ना. तेव्हा आता राघव कृष्णाला खाली उतरण्यासाठी बोलतो. हात धरून आता राघव कृष्णाला खुर्चीवर बसवतो आणि सगळ्या लोकांची स्वारी मागतो. त्यानंतर आता लगेचच राघव वेटरला बोलावतो आणि ऑर्डर देतो. तेव्हा आता राघव म्हणतो की बरं बस झालं का आता तुझ्या मनासारखं? तर कृष्णा म्हणते की हो. त्यानंतर आता कृष्णा म्हणते की लंबू आपल्याला तर टेन्शन यायला लागलंय. कृष्णा म्हणते की पण मी दिलेली ऑर्डर मला पुरेल का? तेव्हा राघव म्हणतो की मी अजून तेवढीच ऑर्डर देऊ का तुझ्यासाठी? तर कृष्णा म्हणते की नाही नाही राहू दे, आपण अगोदर तेवढं खाऊ आणि नंतर मग बघू. त्यानंतर आता इकडे मधू त्या दोघांची सगळी मजा बघते आणि पुन्हा गुपचूप आता शकुंतलाला कॉल करते. शकुंतला म्हणते की मायना राणी, तुम्ही आमचा फोन कट करण्याचा प्रयत्न आणि हिंमत तरी कशी केली? मधू म्हणते की तेच सांगण्यासाठी मी फोन केला ना. अहो मला आता यांच्यावरून वाटतंय की ही सिंधू नाही तर कृष्णाच आहे. मधू म्हणते की कारण ही जर सिंधू असती आणि माईंना बरं नाही हे तिला कळलं तर ती डायरेक्ट हॉस्पिटलला गेली असती. मधू म्हणते की पण ही तर इकडे शॉपिंग करते, मस्तपैकी रेस्टॉरंटमध्ये खायला पण आली, खाऊन पिऊन मस्त आहे ही. मधू म्हणते की तेव्हा मला वाटतंय की ही कृष्णाच आहे. शकुंतला म्हणते की मैना राणी काही जरी झालं तरी तुम्ही निर्णय घेण्याची एवढी घाई करू नका, कळलं का तुम्हाला? तेव्हा आता मधू म्हणते की मला बोलता येणार नाही, मी फक्त फोन चालू ठेवते, शकुंतला तुम्ही ऐकत राहा. आणि शकुंतला आता त्यांचे बोलणे ऐकू लागते. इकडे आता वेटरने टेबलवर सगळी ऑर्डर आणून दिलेली असते आणि टेबल पूर्णपणे आता भरलेला असतो. ते सगळं बघून कृष्णा म्हणते की वाव, आता कसं एकदम ओके झालं. कृष्णा म्हणते की आता आपलं खऱ्या अर्थाने पोट भरल. तर लगेचच राघव म्हणतो की चल मग सुरू कर, असे म्हणत राघव जेवू लागतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की ए लंबू थोडं थांब. तर राघव म्हणतो काय झालं? राघव म्हणतो की अजून काही मागवायचंय का? कृष्णा म्हणते नाही, आपल्याला एक सो सुचलंय, आपण रेस लावायची का खाण्याची? तेव्हा आता राघव म्हणतो की नाही कृष्णा. राघव म्हणतो की मला खूप भूक लागली, अगोदर आपण जेवण करून घेऊ आणि मग काय ते रेस करू, ओके. तर कृष्णा म्हणते की अरे यार लंबू तू असं काय करतोस? कृष्णा म्हणते की अरे लंबू तुला काय वाटलं, आपण काय आता पळण्याची रेसबद्दल बोलतो असं तुला वाटलं का? तर राघव म्हणतो हो. कृष्णा म्हणते की आपण आता हे सगळं पदार्थ अगोदर कोण खाऊन फस्त करतं याची रेस लावायची आणि जो जिंकेल त्याला आईस्क्रीम. तर राघव म्हणतो की अरे बापरे. तेव्हा आता राघव म्हणतो की बरं अगोदर मला खूप भूक लागली, अगोदर मला खाऊ दे आणि नंतर आपण रेस लावू. कृष्णा म्हणते की अरे पण तू खाल्ल्यानंतर रेस कशी लावायची? तेवढ्यात आता राघवच्या मोबाईलवर कॉल येतो. तर राघव म्हणतो एक मिनिट. फोन बघून आता राघव म्हणतो की अर्जंट कॉल आहे आणि मी हा कॉल अटेंड करतो, तोपर्यंत तुला भूक लागली ना, तुला जे खायचं ते तू खा. राघव म्हणतो की ठीक आहे ना. आणि राघव आता बाजूला जाऊ लागतो. तर कृष्णा म्हणते की ए लवकर ये बरं का, आपल्याला सॉलिड भूक लागली. आणि कृष्णा आता त्या सगळ्या मागवलेल्या पदार्थाकडे बघत असते. कृष्णा म्हणते की पिझ्झा, बर्गर आणि सगळे एवढे पदार्थ. आणि आता इकडे ते सगळे पदार्थ कृष्णा एका दमात फस्त करते आणि सगळे पदार्थ आता कृष्णाने खाऊन सगळ्या डिशेस आता कृष्णाने मोकळ्या केलेल्या असतात. तर तिकडे राघव हा फोनवर बोलत असतो आणि आता इकडे शकुंतला राघवचे ते सगळे बोलणे मधुने ठेवलेल्या फोनवरून शेजारीच आता ऐकत असते. इकडे आता कृष्णाने सगळे पदार्थ खाल्लेले असतात आणि आता मस्तपैकी पोट भरल्याचा ढेकर आता कृष्णाने दिलेला असतो. इकडे आता फोन होताच राघव पुन्हा टेबलवर येऊन बसतो. तर ते सगळे पदार्थ संपवलेले बघून राघव म्हणतो हे काय सगळे पदार्थ संपवले? तर कृष्णा म्हणते की हो ना लंबू, खूप भूक लागली होती मला. तेव्हा आता राघव म्हणतो की तुला अजून काही मागवायचं का? तर कृष्णा म्हणते हो, आणि सांगितलं सुद्धा आपण. तेव्हा आता राघव पुन्हा वेटरकडे बघू लागतो. तेव्हा आता कृष्णाकडे बघत राघव म्हणतो की सिरियसली तुला हे सगळं पुरलं नाही? तर हसतच कृष्णा म्हणते नाही. तर आता कृष्णा म्हणते की हो पोट तर भरलं भरतच आलंय माझं, पण लंबू अजून जर आपण काही मागवलं तर तुला काही प्रॉब्लेम नाही ना? राघव म्हणतो की तुला काही मागवायचं असेल तर मागव मग. कृष्णा म्हणते की नाही नाही, अरे अजून आपल्याला शॉपिंग करायची ना, तेव्हा आता भरलंय आपलं पोट. कृष्णा म्हणते की तुला काही खायचं असेल ना लंबू तर तू मागव. तेवढ्यात राघवचा मोबाईल वाजतो आणि मोबाईलवर राघव मेसेज बघू लागतो. तर आता कृष्णा इकडे तिकडे बघू लागते. एवढ्यात आता राणी तिचं तोंड लपवते आणि आता इकडे ताबडतोब इकडे तिकडे बघत कृष्णा तिचा मोबाईल काढते आणि मोबाईलवर शकू आत्याला मेसेज टाईप करून लिहिते की शकू आत्या कशी आहेस. आणि आता ताबडतोब सिंधूच्या मोबाईलवर मेसेज आलेला असतो. माहिती काढली, शकू आत्या एकदम व्यवस्थित आणि ठणठणीत आहे. तो मेसेज वाचून आता सिंधूला खूप आनंद झालेला असतो आणि त्या मेसेजमध्ये लिहिलेले असते की शकू आत्याला कुठल्याही प्रकारचा हार्ट अटॅक आलेला नव्हता. ते कळताच आता कृष्णाला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता ताबडतोब आता कृष्णा ही बेडरूममध्ये येते आणि दरवाजा लावून आता गोदा मावशीला म्हणते की अगं कुठे गेली होतीस? तेव्हा आता गोदा मावशी कपडे बॅगमध्ये व्यवस्थित भरत होती आणि गोदा मावशी म्हणते की अगं मी जरा सामान आणायला बाहेर गेली होती. गोदा मावशी म्हणते की काय झालं पण कृष्णे तुझा चेहरा असा का उतरलाय? तेव्हा आता गोदा मावशी म्हणते की काय झालं सांग ना, तुझ्या चेहऱ्यावर एवढे बारा का वाजलेत?
कृष्णा म्हणते की एक प्रॉब्लेम झाला आहे. गोदामावशी म्हणते काय? कृष्णा म्हणते की राघव मला सतत विचारतात चार दिवस कुठे होती, चार दिवस कुठे होती. कृष्णा म्हणते की मला आता काय सांगावं तेच कळत नाही. तर गोदा मावशी म्हणते की पिंकीताईने त्यांना एवढं सांगितलं तरी त्यांचा विश्वास बसला नाही. तर कृष्णा म्हणते नाही ना. कृष्णा म्हणते की त्यातली त्यात शकू आत्याला सुद्धा हार्ट अटॅक आला आहे. तेव्हा आता शकू आत्या, तर गोदा मावशी म्हणते की कोण? तर कृष्णा म्हणते की माझी आत्या. कृष्णा म्हणते की मागाशी मी मधुला फोनवर बोलताना ऐकलं, तेव्हा आता काही जरी झालं तरी मला शकू आत्याला हॉस्पिटलमध्ये भेटायला जावंच लागेल. आणि आता लगेच पिशवी घेऊन कृष्णा ही निघून जाऊ लागते. तर तेवढ्यात गोदा मावशीने कृष्णाला थांबवलेलं असतं. गोदा मावशी म्हणते की अगं कृष्णे थांब, मला त्या माजुरडीवर आणि तिच्या त्या पार्टनरवर अजिबात विश्वास नाहीये. मावशी म्हणते की तुला फसवण्यासाठी त्यांनी ही बातमी उठवली असली तर? कृष्णा म्हणते की आणि खरंच शकू आत्याला जर बरं नसलं तर मग? कृष्णा म्हणते की माझी आई गेल्यानंतर शकू आत्याने मला मुलीसारखं वाढवलंय मावशी, आणि आता तिला जेव्हा गरज आहे आणि तिच्यासाठी आता मी जर तिथे नसेल तर मग काय उपयोग. गोदा मावशी म्हणते की कृष्णे तुझं बरोबर आहे, पण आता तू तुझ्या लेकीचा विचार कर. इतके दिवस तुझ्या लेकीला मिळवण्यासाठी तू जे प्रयत्न केले त्यावरती पाणी पडायला नको. गोदा मावशी म्हणते की तुझी छोट्यातली छोटी चूक सुद्धा खूप महागात पडू शकते. तेव्हा आता मग कृष्णा म्हणते की शकू आत्याचं काय? तर गोदा मावशी म्हणते की तू काही काळजी करू नकोस. गोदा मावशी म्हणते की हवं तर मी जाऊन बघते. तेव्हा कृष्णा म्हणते की हे बघ गोदा मावशी, तिथे तुला शकू आत्या ओळखत नाही, तेव्हा तिथे जर शकू आत्या खरंच ॲडमिट असली तर तुला ते ओळखत नसल्यामुळे तू तिथे जाऊन काय करणार? गोदा मावशी म्हणते की कृष्णे तुझं बरोबर आहे, पण तू काळजी करू नकोस, मी स्वतः तिकडे जाणार नाही, मी माझ्या माणसाला तिकडे पाठवील आणि त्यांना बरं आहे की नाही त्याची मी चौकशी करील, फक्त तू त्यांचा एक फोटो मला पाठव. आणि आता तेवढ्यात राघवने कृष्णाला तेथून बाहेर येण्यासाठी फोन केलेला असतो. तेव्हा आता गोदा मावशी ही कृष्णाकडे बघते. तर इकडे आता राघव आणि सिंधूच्या लग्नाची तयारी करण्यासाठी राजश्री तिची सगळं बॅग वगैरे घेऊन आता बाहेर जाऊ लागते. तेव्हा रत्नाकर म्हणतो राजश्री कुठे चाललीस तू? तर राजश्री म्हणते की अगो राघव आणि सिंधूच्या लग्नाची तयारी करायला मला बाहेर पडावं लागेल. तर आता रत्नाकर म्हणतो की अगं राजश्री आम्ही आहोत ना त्यासाठी. तेवढ्यात आता गोदा मावशी आणि कृष्णाही समोर येते आणि राजश्रीला म्हणते की अरे मदर्स काय चाललंय आणि तू अशी बॅग टांगून कुठे निघाली तुरू तुरू? रत्नाकर कृष्णाला म्हणतो की अगं सिंधू आता तूच तिला समजावती, कुणाचं ऐकणार नाहीये. तेव्हा आता राजश्री म्हणते की खरंच मी कुणाचंच ऐकणार नाहीये आता.
सिंधू म्हणते की मदर्स, मॅटर काय झाला ते तरी आपल्याला सांग. राजश्री म्हणते की अगं तुमच्या दोघांचं लग्न तोंडावर आलं आणि मला खरेदी करायची म्हणून मला बाहेर जायचंय आणि हे मला बाहेर जाऊ देत नाही बघ. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए मदर्स, फादर्स बरोबर आहे, या कंडिशनमध्ये तू बाहेर जाऊ शकत नाही. तेव्हा राजश्री म्हणते की झालं. राजश्री म्हणते की आता तू सुद्धा यांच्याच बाजूने बोलणार का? अगं मी जर बाहेर पडले नाही तर मग लग्नाची तयारी कोण करणार सिंधू? राजश्री म्हणते की एवढे सगळे कामं कोण करणार, बाहेर खरेदीला जायचंय ते सुद्धा कोण करणार? तेवढ्यात कृष्णा म्हणते की गोदा मावशी, अगं गोदा मावशी आहे ना, ती सगळं करील, तू फक्त सांग काय काय करायचं ते. सिंधू म्हणते की गोदा मावशी करणार ना? तर गोदा मावशी म्हणते की होय, तुम्ही काही बी काळजी करू नका, मी सगळी कामं करील. राजश्री म्हणते की असं कसं, गोदा मावशीला काय कळणार की मला काय हवं काय नको, आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर काही वस्तू बघून आपल्याला कळतं की आपल्याला काय आवडतं आणि काय नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की मदर्स, अरे जग कुठं चाललंय आणि तू काय विचार करते, आजकाल घरी बसून सुद्धा सगळी कामं होतात. कृष्णा म्हणते की हे बघ, गोदा मावशी दुकानात जाईल आणि दुकानात गेल्यानंतर video कॉल करील आणि मग video कॉलमधून ती तुला सगळे दुकानातले आयटम दाखवेल आणि मग तुला काय काय हवं काय काय नको ते बघून तू गोदा मावशीला सांग. कृष्णा म्हणते की आणि तसंही गोदा मावशीला एका कामासाठी बाहेर जायचंच आहे, बरोबर का गोदा मावशी? तर गोदा मावशी म्हणते की होय होय. गोदा मावशी म्हणते की माझं एक महत्त्वाचं काम आहे, तेव्हा मला बाहेर जायचंच होतं. तर रत्नाकर म्हणतो की चला राजश्री, तुझं एक काम झालं मग. राजश्री ते ऐकून म्हणते की ठीक आहे, होऊ द्या मग तुमच्या मनासारखं. गोदा मावशी म्हणते की तुम्ही काही बी चिंता करू नका, मी सगळं काही तुमच्या पसंतीचं घेऊन येईल. राजश्री हसतच म्हणते की ठीक आहे गोदा मावशी, तू माझ्या खोलीत ये, मी तुला सामानाची यादी देते. आणि हे सगळं कॅफेमध्ये तो मेसेज येताच आता सिंधूच्या तोंडासमोर आलेलं असतं आणि सिंधू मनातून खूप खुश झालेली असते. शकू आत्याला काहीच झालेलं नाहीये हे गोदामावशीकडून. गोदामावशी बाहेर जाताच आता गोदामावशीने तपास काढून सिंधूला मेसेजवर सांगितलेलं असतं. तेवढ्या तिकडे तिकडे बघत सिंधूची नजर आता तिथेच बसलेल्या राणीकडे जाते आणि आता राणीसुद्धा तिथे चोरून आल्याचे आता सिंधूला समजलेलं असतं. तेव्हा आता तिरप्या नजरेने मधूकडे बघत सिंधू विचार करते की मधू, तू किती सुद्धा डावपेच खेळ, तू शेर असेल तर मी सव्वा शेर आहे आणि तू माझ्या मुलीला माझ्यापासून दूर केलंस. सिंधू विचार करते की मधू, तू माझ्या मुलीला दिलेल्या त्रासाचा तिची आई एक एक त्रासाचा बदला घेणार आणि मी कृष्णा नाही तर सिंधू आहे हे तुला कधीच कळू देणार नाही, असे तिरप्या नजरेने मधूकडे बघत आता सिंधूने विचार केलेला असतो. आता राघव फोनवर बोलत सांगतो की मी आता तुम्हाला घरी गेल्यानंतर कॉल करतो आणि राघव आता कृष्णाला चालण्यासाठी सांगतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की अरे लंबू, तू काही खाल्लं नाही. तर राघव म्हणतो की जाऊ दे, ह्या बॅग घे आणि चल कृष्णा. इकडे आता राघव हा बिल देतो आणि कृष्णा आणि राघव दोघेही आता घरी येण्यासाठी निघतात. इकडे आता मधू ही त्यांच्या अगोदर रत्नपारख्यांच्या दरवाजात येते, पण आता तिथे राघव आणि कृष्णा आलेले नसतात. तेव्हा आता ताबडतोब आता मधू ही शकुंतलाला कॉल करते आणि म्हणते की मी ही राघव आणि कृष्णा जेव्हा घरी यायसाठी निघाले तेव्हा मी सुद्धा त्यांच्या पाठलागावर इथे आले, पण ती कृष्णा अचानक कुठे गायब झाली तेच काही समजत नाही. तेवढ्यात पाठीमागून भॉ करत कृष्णा ही मधूसमोर आलेली असते. तेव्हा आता लगेचच मधू खूप घाबरते. तर कृष्णा म्हणते की ए काय झालं? तर आता घाबरूनच मधू ही आता कृष्णाकडे बघते आणि आता कृष्णा म्हणते की काय झालं, आणि जोराने आता सिंधू ही मधूच्या कानाखाली मारते. सिंधूने आता मधूच्या एवढ्या जोरात कानाखाली मारलेली असते की आता मधूच्या डोळ्यासमोर अंधारे आलेले असतात बोट करत. आता लगेचच सिंधू म्हणते की तू आपला विश्वासघात केलं, आपण तुझ्यावरती विश्वास ठेवला, पण तू काय केलं, आपला विश्वासघात. आणि आता एक गोष्ट तू लक्षात ठेव. तेव्हा लगेचच कृष्णा म्हणते की आपण आता इथे तुझ्या समोर रेडी आहे. सिंधू म्हणते की आपण आता तुझ्यासमोर इथे हे रि तुझं डील मोडतो असे म्हणत आता सिंधूने मधूचं डील मोडलेलं असतं. तेव्हा आता सिंधू ही राघवसोबत कसं लग्न करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.